चला
चला.
ए माही, ये बाहेर.
बाहेर ये की. हा आले की, बोल की.
चला जायचं इकडे.
हा चल की, मी त्यासाठीच आले होते.
मग
आम्ही किती आवाज दिला. हा वय.
माझा घसा बसला.
<laughs> कुठे गेली होती?
पाणी पी की. कुठं नाही, तुला त्यांना घेऊन आले मागून.
हा वय, कुठे जाऊ आता?
हो इथं
हम्म. अगं इथं मंदिर आहे, चल आपण देवाचं दर्शन घेऊ. म्हणजे कसं घरी सांगतो तरी येईन देवाला गेलो म्हणून.
हो हा ना, तेच ना.
मग काय तर, नाही तर घरचे मग हिंडतात कुठं बी.
मग काय बोंबलत.
हा, चल घेऊ.
ए चप्पल काढा
गो.
हळू. चला इथं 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 मागे या.
मस्त मंदिर आहे हा. बर, मस्त मंदिर आहे. देवा चांगली बुद्धी दे, ह्यावेळेस तरी पास कर परीक्षेत.
मग काय तर चार बॅकला विषय गेलेत. माझे दहावी चांगली, मला टॉपला येऊ दे फक्त, एक नंबर आला पाहिजे माझा.
चला तिथं पुढे
कुठे आहेत त्या पोरी?
माझा दोन नंबर आला तरी चालेल देवा, पण येऊन दे रे नंबर.
एक आपल्या गावातली कुठले.
आणि बाकीच्या कुठे आहेत?
चला चला.
येऊन दे, चांगलं झालं तरी बघू.
चल पाय पडायचं. पोरी आल्यात कॉलेजच्या.
चांगली बुद्धी दे, बाकी काय
एडाय काय?
चांगलं झालं तरी चांगलं. तिला काय लग्न करायचं का एवढ्या लवकर?
बघ की. जाऊ दे.
मस्त हम्म छान छान दिसते हा.
मस्त आहे मंदिर, छान आहे, छान आहे. हो मस्त आहे.
देवप्पा आम्हाला चांगली बायको भेटू दे, एवढीच इच्छा पूर्ण कर. आणि या पोर एवढे लक्ष राहू द्या.
आम्ही पण आहे पाठीमागे, लक्ष राहू दे तुमचं व्यवस्थित.
ए हे कोण आहे?
कोण आहे? आणि ही पद्धत आहे वय दर्शन घ्यायची?
कुठून आल्या?
दर्शन म्हणजे आम्ही गावातले तर,
गावातले तर मग आम्ही आलो कस काय तुम्हाला सुचलं दर्शन घ्यायचं?
हा ठीक आहे ना मग.
पण आमचा टाइम आहे दररोजचा.
हा मग काय तर.
तुम्ही आत्ता आलाय,
हा मग असं मागं राहून दर्शन घेता वय? हा
मागे कशा तवा तुम्ही पुढे ये.
तुम्ही आमच्या पुढे आले तर आम्ही काय करू?
हा
काय?
तुम्ही आलेत पुढं आमच्या,
हा मग तुम्ही आम्हाला दर्शन झालं मग तुम्ही दर्शन घ्यायचं की, कशाला पुढे पुढे केलं?
तुम्ही कशाला येता पुढं मग?
मग आम्ही तुमच्या पुढेच होतो, तुम्ही तुमच्या आधी आम्ही चालू, मग आम्ही दर्शन घेणार आधी.
देवाने सांगितलंय का तुम्हाला पहिला दर्शन द्यायचं ना आम्हाला नाही द्यायचं?
हम्म पण आम्ही झाल्यानंतर तुम्हीच येणार होते ना, मग आम्ही आल्यावर कस काय तुम्ही आले?
तू आल्यावर म्हणजे आमचा टायमिंगच आहे, आमचा टायमिंगच आहे तो.
मी आल्यावरच तुम्ही आले हो का नाही? हम्म
तुम्ही आमच्या पुढे उभं राहिलो, आम्ही जायचं कसं आतमध्ये?
जायचं कसं आतमध्ये?
इथून जाईल
आम्ही गेल्यावर मगच जायचं.
सगळा रस्ता आठवला ना तुम्ही.
हम्म आम्ही रस्ता आटू नाही तर काय पण करू.
लाईनीत उभं राहताय तुम्ही, पाया पडाय.
हा काय करशील?
मग काय तर.
काय कर,
लय चाव करायला लागले रे.
एकाने पाय पडायचं ना.
कोण आहे त्या? कुठं आल्यात?
हम्म
प्रेमा कुठले रे पुरी?
कुठे काय माहिती.
तुम्हाला काय करायचं, आम्ही कुठलं पण असू.
या डापणीला बघितलंय गावात दोन तीन वेळा.
ए ह्याला तर काहीच बघितलं
ढापणी
गावातली ते आपल्या
नाही. कुठे आलंय हे, कुठून आलंय असलं कार्टून?
काय रे माझी मैत्रीण ढापणी म्हणा, लाज नाही वाटत होय?
एक कानाखाली देईन.
डापण्याला डापणी म्हणलं.
तुझ्यासारख्या टुकार मुलांना ना चांगलं ओळखून मी. पोरगी दिसली ना नुसतं माग माग येते.
हा का?
हा दर्शनासाठी आलात ना मग दर्शनच करायचं, जास्त वटवट नाही करायची.
लई बोलायला लागले रे.
ए सोड हात, सोड हात सोड, हात सोड, हात सोड,
हो साईडला,
हात सोड माझा. अगं बाई,
सोड हात, हात सोड, हात सोड.
साईडलो साईडलो साईडला हो.
काय काय केलं
ए हात सोडून ना, तुला कळतंय का एकदा सांगितलेलं?
ए, तुला लाज वाटते का रे, हा?
उलट्या हातानेच अशी दिन.
हात धरायला लाज वाटते का तुला?
थांब, आपण कोणाला तरी बोलू त्याला हाणायला.
हा, हात धरायला माझा
ए शांत बस.
ए ते बोट खाली गेला तर बोट मोडून ठेवेन. ए सोड
सोड की रे तिला.
सोड.
ए कोण नाही येणार.
ओ काका, काका प्लीज इकडे या ना. हे बघा ना इथे काय चाललंय, किती वेळची झाला हा मुलगा हिला त्रास देतोय.
काय झालं? ए, काय रे, काय चाललंय काय चाललंय तुझं?
तुला काय करायचंय? तुझी कोण आहे ती?
बघा बघा की काका, मग
माझी कोण नाही.
मग
अरे पण का पोरीला त्रास देतो?
अरे तुझी पोरगी नाही, तू कशाला आला इथं मध्ये? झालं नाही
अरे भांडगुळ दिसतोय पोरग, लय
नाही.
काका प्लीज समजून सांगा ना ह्याला.
बेकार दिसतोय. हा हा अरे हाना ना त्याला, हाना. तुम्हाला चौघ येळ येळ झालंय.
ए कशाला बायांना भडकवतोय?
हा हाना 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 हाना.
निघ.
हाय मी इथं उभा, हाना.
ए चल मानसी ये.
बरोबर आहे काकांचं. असं पोरांना ना असं हाणलं
लय आणला बघ त्याला. आपण थांबलो असतो आपल्याला मारला असतं त्यांनी.
अरे ह्यांनी ह्यांनी पण मारलं असतं
बरं आपण ते थांबलो नाही.
जायचं का मग काय, लय आणलाय त्याला.
आणि घरी आई बापानी पण तुडवलं असतं. बरं झालं आपण पळवलो.
चला आपलं, चल इकडून, चल तिकडून.
मारलंय, चला आपलं.
बरं आहे. हा? इकडे बघाय, आय इकडे बघायचं. हे बघ, आता फक्त हाणलाय, परत कोणत्या पुरीची छेड काढ, उघडा करूनच पाठवण. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, पुरीची इज्जत ठेवायची. काय
बहिणी बहिणी समान मानायचं असतं पोरींना, कळलं ना?
हा, आणि मोठ्या माणसाला उलट बोलायचं नसतं, एवढं तर वळण लावलंच असं नाही बापानी.
हा
मग काय तर चला
ए चला, उगाच ह्याला अजून काय झालं तर आपल्या ओचीन सगळं.
नीट राहायचं. काय करा आता दवाखाना पाणी.
मग काय तर जा.
यायला ज्यांच्या भरोश्यावर धाडस केलं तर तीच भानगोळी गेलेत पळून. देवा पावलाच असाच पाव प्रत्येकाला.
सगळे रानात गेले, त्या पुरी कुठे गेल्यात अजून तपास नाही यांचा. काय करावं या पुरीला ये ना, कुठे गेल्यात काय माहिती. फोन अरे आल्या. अरे कुठं ऊन ताण काही कळतं का तुम्हाला? तुम्ही तर घाबरल्यासारखं वाटतं. काय झालं तुम्हाला? ए यार काय चोरी फिरी नाही केली कोणाची?
काय नाही,
नाही बाबा, तसं कुठं करतो ना का आम्ही?
मग एवढी का घाबरलात तुम्ही? हं? काय झालंय?
भांडण करून आलो आम्ही.
राम राम राम. अरे तुम्ही भांडणं
हा
हो
काय म्हणत, एखादी पुरी संघ भांडणं केली का काय?
नाही
नाही बाबा, ते पाटलाचा पोरग नाही का, तो आम्हाला छेडत होता ना, म्हणून आम्ही त्याला लय हाणलं.
लय धुवून आलो त्याला आम्ही.
पाटलाच पोरं हाणून आलात.
हा
हा
अरे एवढी धमक तुमच्यात कुठून आली?
अहो बाबा तुम्हाला नाही माहिती, त्याने छेडत होता आम्हाला, माझा डायरेक्ट हात पकडला आणि आम्हाला काय करू काही सुचतच नव्हतं.
हो, आमची कोणी मदत पण करत नव्हतं.
हा आणि तेवढ्यात नाही नाही तेवढ्यात काका आले.
मारला मग? हा
ते काका म्हंटले तुम्ही पुरीत पुरीत तुम्ही ठरवलं ना तुम्ही काय पण करू शकता.
अरे
मग आम्ही ठरवलं, ह्याने आमची छेड काढली ना, ह्याला हाणायचंच, ह्याला सबक शिकवल्याशिवाय ना हे करायचंच नाही.
आता चौघे म्हणले होते, त्याचा
घरीच नाही जायचं.
हा,
भोगाच केला असेल तुम्ही.
भुगा नाही, पर त्याचा चकनाचूरच झालाय आता घरी. उठला का नाही तिथून काय माहिती.
अरे पण आता ती पाटलाच पोरग हाणलंय तुम्ही, कुठं येडे गाबळ्याचं नाही हाणलं, ते पोरग डांबरड आहे ना, ते परत आता परत त्रास दिला तुम्हाला मग.
नाही देणार तो आम्हाला त्रास, आणि आम्हालाच काय दुसऱ्या कोणत्याच पोरीला त्रास देणार नाही,
हा, त्याला मारलंच एवढं.
अरे पो पोरांचं काय होतं ते डोक्यात.
अशी गत केली त्याची.
ते काम करा आता, थांबा.
हा
तुम्ही हाणलाय म्हणल्यावर ना त्याच्या बापाच्या कानावर घालावं लागेल पहिलं आपल्याला.
हो बरोबर आहे. हा,
त्याच्या बापाला समजून सांगू.
हा
पण ते काय म्हणते ह्याला आम्हाला हानतील ना ते.
तुम्ही नका टेन्शन घेऊ आता. मग आता जर कुणीच मदतीला नाही बरं झालं तुम्ही, आणि मग ते हे पाहिजेत पोरीच्या तुमच्यात हे धमक पाहिजे. कुणी जर पोरांनी एखादा त्रास दिला ना, तुम्ही चौघी जणी, एकटीचं ठीक आहे कधीतरी अडचण निर्माण होती, पण चौघी जणीची बी जर कुणी त्रास देत असेल, छेड काढत असेल, तर तुम्ही आणलं ती चांगली गोष्ट आहे. चला बघू त्या पाटलाकडे बी, चला तुम्ही.
चला हा चला मग.
बरं झालं सांगितलं मला तुम्ही ते. हम्म
आई स्वप्न नाही घरात?
हा नाही ना, कुठे गेला काय नाही, जेवण नाही केलं काय नाही, सकाळी सकाळी गेला.
कधी सकाळी गेलाय काय? अजून आलंच नाही?
नाही ना.
अरे कुठे गेलं मग?
काय कुठं फिरत आहेत पोरं.
हो, ध्यान ठेवीत जावं पोरांना.
काय तुझं आता कळी झाल्या तर.
ऐ असं का वाकल्या चलत होती?
काय
वाकला कस काय असं मग? सरळ होता का, का ते पिक्चर बघून आला का तसला?
नाही जायचं बघायला पुष्पा.
मग असं वाकलं तू, उभा राहता नाही वाकलाय तू. भांडण बिंडण केलं काय कुठं?
कोण म्हणलं?
मग असं का वाकले उभा राहतो तू? सरळ उभा राहा ना मग.
नाही ते अंग दुखायला लागलंय माझं,
काय अंग दुखायला काय कामाला गेला काय कुठं अंग दुखायला?
अंग दुखायला लागलंय, झोप नाही झाली.
मग ही ही काय ही काय प्याला आता?
स्टिंग
त्याने काय होते
एनर्जी.
रेटला काय कोणी तुला
हो काय पण नका बोलू, मला रेटायला धमक लागते.
दिसतोय तू आकारामुळे.
काय नाही ते कपडे जरा घाण झाले तिथं पोर.
आला काय इज्जत ठेवला का पाटलाय जरा? काय पेत आलाय आणि काय माय पुढं चालतोय नीट,
मी का दारू सिगरेट पितोय का? मी स्टिंग तर पिली.
काऊन प्याला पण ते?
माणसाने आता ती पण पिणे का? तुम्हाला एक सवय नाही ती नाही.
बरं आहे तू
तुमच्या नादी लागणं चुकीचं आहे.
वाटोळच करायच्या मागे तू.
राहिलंय काय आता बदललं.
काय तुकार झाली पोरग. आई माय समोर पेत आली ती काय करून आता?
काहीतरी तसंच पेते.
तसंच पेत हिंडत कुठं बी.
पाटील
आता हे कोण येते?
तुम्हाला समाजात जरा इज्जत पाणी जरा. हम्म पाटील आहे, द्यायचं भान ठेवा जरा तुम्ही.
हा काय झालं?
ती पोरगा काय करताय देवटा, जरा ध्यान ठेवा ना त्याच्यावर.
आता आताच घरात गेलं ते. कुठं मग बाहेर गेलता म्हणला, मळ्यात गेलता म्हणला.
त्याला विचारलं नाही का? नाही नाही, मग काय दिवा लावून आलाय गावात, काय होतोय त्याला त्याला हम्म, सांगितलं नाही त्यांनी?
नाही.
ध्यान ठेवा ना पोरावर जरा. हम्म काय चाललंय तुमचं राव, काय कळ नाही अहो.
ऐकतच नाहीत, काय करा.
पोरींची छेड काढली त्यांनी.
होय.
हो.
हम्म चांगलं नाही, नाही तुम्हाला शोभत नाही ना. पाटील घराणे आपलं.
अरे मला तसं मला तसं अंदाज आला.
आम्ही मंदिरात गेलो होतो पाय पडायला, तिथं आल्या आणि काहीतरी वाईफोटवाईनी बोलत होता नुसता.
हां
तिचा हात पकडला डायरेक्टली.
हात धरा तर सोडे नाही त्या पोरीचा, एवढी मजा तुमची.
अरे मला माहित नाही ना काय ते.
आणि पाटीलकीचा जराशी मान सन्मान आदर ठेवा, गावात इज्जत आहे म्हणून काही बी नका करू. बोलवून त्याला, त्याला बोलव ना. उठा उठा जरा, बसून काय गप्पा आणता, उठा हाका मारा त्याला, घ्या बोलून.
स्वप्नील झोपला काय घरात जाऊन काय नाही.
उठवा ना मग. झोपला म्हणजे काय आमच्या उपकाराला झोपला काय? नाही मग आमच्या पद्धतीने आम्हाला बघायला. उभा राहा, नीट विचारा.